सर्वांना नमस्कार. बघा, टी ई टी संदर्भात अनेक घडामोडी घडत आहेत. केंद्र पातळीवर, राज्य पातळीवर, तसेच संघटनात्मक पातळीवर, शिक्षक पातळीवर वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. याच घडामोडी घडत असताना सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यापासून एक टी ई टी आणि एक सी टी टी परीक्षा देखील झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नक्की सरकारी भूमिका काय आहेत किंवा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सर्वोच्च न्यायालयाचा जेव्हा निर्णय आला तेव्हापासून त्या आजपर्यंत नक्की टी ई टी संदर्भात काय चालू आहे या संदर्भात शिक्षा मोहकामध्ये एक जाणून घेण्याची जिज्ञासा आहे, एक चिंतेचं वातावरण आहे, लोक खूप संभ्रमात देखील आहेत आणि त्याच्यामध्येच अनेक दावे प्रतिदावे येतात की असं होणार तसं होणार, शिक्षक याच्यापासून सुटले किंवा शिक्षकांना लागूच होऊ शकत नाही, आम्ही ते लागूच होऊ देणार शक देणार नाहीत, असे वेगवेगळे दावे प्रतिदावे वेगवेगळ्या गोष्टीत आहेत. आणि अनेक शिक्षक याच्यामुळे जी चुकीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते त्यामुळं जास्त संभ्रमात पडतात किंवा चुकीचे निर्णय आयुष्यामध्ये घेतात. आणि मग म्हणूनच या सगळ्या पार्श्वभूमीतून नक्की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापासून आजपर्यंत नक्की काय चालू आहे आणि सरकार नक्की काय करत आहे, संघटना नक्की काय करत आहे याच्या संदर्भात एक संक्षिप्त आढावा, लोकांमध्ये ही जाणीव जागृती व्हावी, नक्की काय चालू आहे आणि सद्यस्थिती काय आहे आणि आपल्याला हा लढा कसा पुढे घेऊन जायचा आहे, तर या संदर्भात थोडक्यात हा व्हिडिओ आहे. बघा, एक सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आला आणि याच्यानंतर शिक्षक वर्गात प्रचंड संतापाची एक आणि भीतीची एक प्रतिक्रिया त्या ठिकाणी उमटली की जर तुम्ही अगो टी टीचा जो नियम आला, जो शिक्षण हक्क अधिकार कायदा आला, त्याच्या अगोदर जे नियुक्त शिक्षक आहेत त्यांना कशी काय टी ई टी लागू करू शकता? आणि याच्यातून आपले आंदोलनं झाले, वेगवेगळे आंदोलन झाले, वेगवेगळ्या संघटनांनी राज्यात केले, देशाच्या रा इतर राज्यात केले, पूर्ण देश पातळीवर देखील आंदोलनं झाले. आणि याच दरम्यान ज्या काही सरकारी भूमिका आहेत आणि ज्या सुरुवातीस होत्या त्या आता कशा बदलत आहेत हे देखील आपल्याला पाहणं या ठिकाणी गरजेचं आहे. बघा, ज्या वेळेस हा निर्णय आला आणि याच्यानंतर आपल्या राज्यात सुद्धा दोन तीन प्रकारचे वेगवेगळे आंदोलन या ठिकाणी मोठमोठे झाले. याच्यानंतर जे पहिलं आपलं आंदोलन होतं त्या संदर्भात राज्य सरकारने त्यांच्या ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये सप्टेंबरमध्ये निर्णय आला, ऑक्टोबरमध्ये पहिलं आपण आंदोलन केलं आणि या आंदोलनाच्या अगोदर जे आपले पंकज भोयर साहेब राज्यमंत्री आहेत यांनी संघटनांची देखील भूमिका बदली हे केली, मीटिंग घेतली आणि याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी शिक्षण राज्यमंत्र्यांनी तिथंही सांगितलं, प्रसारमाध्यमासमोर सांगितलं की टी ई टी पूर्वलक्षी प्रभाव करणे हे न्यायोचित नाही आणि सरकार याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयात पुनर्याचिका दाखल करेल, हा शब्द संघटनांच्या बैठकीमध्ये माननीय राज्यमंत्री महोदयांनी दिला. परंतु दिला ने जरी हा शब्द दिलेला असेल तरी याच्यावर कार्यवाही होताना मात्र कुठेही दिसलेली नाही. आणि त्याच्यानंतर मग परत संघटनांनी त्यांचं आंदोलन मागं घेतलं राज्यमंत्र्यांच्या शब्दावर भरोसा ठेवून, आणि परत काहीच होत नाही हालचाल हे पाहून परत संघटनांनी आणखी आंदोलनाची हाक दिली. आणि हे आंदोलन झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारने सांगितलं की पुनर्विचार दाखल न करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कायदे विभागाला जो आम्ही सल्ला विचारला होता त्या अंतर्गत आम्ही हे हे केला आहे. आणि की आणि सरकार म्हणजेच पुनर्विचार दाखल करण्याबाबत अनुकूल नसल्याचं त्यांनी सांगितलं. आणि यासाठी जर हा प्रश्न सोडवायचा असेल तर कायद्यातच बदल करणे गरजेचं आहे हे त्यांनी सांगितलं. थोडक्यात कायदा कोणी बदलावा तर ते केंद्र सरकारकडे बोट दाखवलं गेलं, केंद्र सरकारने कायद्यात बदलण्याची गरज आहे. परंतु राज्य सरकारकडून याबाबत केंद्राने कायदा बदलावा याबाबत किती प्रामाणिकपणे प्रयत्न केले याबाबत कोणतीही माहिती जास्त प्रसारमाध्यमासमोर आलेली नाही अद्याप. आणि त्याचबरोबर जानेवारीमध्ये जानेवारी या संबंधित कालातच केंद्रावर देखील केंद्र स्तरावर देखील वेगवेगळे आंदोलनं झाले आणि केंद्र सरकारकडे वेगवेगळ्या मागण्या दिल्या. वेगवेगळ्या लोकसभेत खासदारांनी लोकसभेत राज्यसभेत अनेक खासदारांनी हा प्रश्न लावून धरला टी ई टीचा. आणि हा प्रश्न लावून धरल्यानंतर मग जे शिक्षा मंत्री आहेत केंद्र सरकारचे धर्मेंद्र प्रधान यांनी प्रसारमाध्यमातही प्रतिक्रिया दिली आणि संपूर्ण देशभरातून त्यांनी रिस रिस्ट्रोस्पेक्टिव्ह इम्पॅक्टसाठी ॲनालिसिस करण्यासाठी डाटा तयार क मागवला गेला अनेक राज्याकडून. आणि मग या शिक्षकांची माहिती कधी नियुक्त झाले, काय त्यांचं वय काय, ह्या सगळा डाटाचं संकलन केंद्र सरकारी पातळीवर करण्याचं काम अद्याप चालू आहे आणि जानेवारीपासून याच्यावर आहे. आणि ह्या डाट्यानंतर नक्की त्यांची काय भूमिका असेल हे नक्की सांगता येत नाही. परंतु त्या त्याच्या अगोदर सतरा सप्टेंबर मध्ये देखील सतरा डिसेंबरला शिक्षा मंत्र्याचं एक पत्र होतं आणि हे पत्र आता देखील ग्रुपवर खूप फिरतंय. आणि हे जे पत्र होतं त्याच्यावर शिक्षा मंत्री भारत सरकार यांची आणि धर्मेंद्र प्रधान यांची सही देखील होती, त्यांचा शिक्का होता. आणि हे ध पत्र जे होतं ते धर्मेंद्र प्रधान यांनी अरुण कुमार सागर या संसद सदस्यास त्या ठिकाणी लिहिलेलं होतं. आणि त्या त्याचसोबत त्यांनी काय केलं होतं, तुमचं जे निवेदन आहे ते आम्ही काय केलं संबंधित विभागा विभागास पाठवलेलं आहे असं स्पष्टपणे एवढंच त्याच्यामध्ये नमूद होतं. परंतु यावर अनेक संघटनांनी वेगवेगळे दावे प्रतिदावे केले की नाही नाही शिक्षक सुटले, असं झालं तसं झालं आणि टी ई टीपासून सगळे मुक्त झाले. ही एक भावना निर्माण शिक्षकामध्ये करण्याचा अनेक लोकांनी त्या पत्राचा आधार घेऊन काम केलं बघा. परंतु हे सतरा डिसेंबरला पत्र आलं आणि त्यानंतर एकोणीस बघा एकोणीस जानेवारीला महाराष्ट्र सरकार शासनाचे जे सचिव आहेत, अवर सचिव शरद माकणे साहेब यांनी देखील एक पत्र त्या ठिकाणी शिक्षण संचालक यांना दिलं आणि सांगितलं की TET पात्र उमेदवारच केवळ पदोन्नतीसाठी पात्र आहेत. मग तो पाच वर्ष जरी त्याचे पाच वर्षापेक्षा सेवा कमी बाकी असेल आणि त्याला जर घ्यायचं असेल तरी त्याला देखील TET लागणार आहे. म्हणजे सगळ्यालाच TET आवश्यक आहे पदोन्नती हवी असेल तर. हे त्या पत्रात म्हणजे महाराष्ट्र सरकारची भूमिका तुम्हाला त्या पत्राने दाखवली की सरकारची भूमिका आहे. तुम्हाला पाहिजे ना TET आवश्यकच आहे, तुम्हाला पदोन्नती घ्यायची असली तर TET द्या. दुसरं, आणि नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्र सरकारनं संसदेत लालजी वर्मा यांनी जे प्रश्न विचारले होते किंवा शिक्षकांच्या संदर्भात त्यांनी शिक्षकांच्या अडचणी शासनासमोर मांडल्या आणि तुमची भूमिका काय या संदर्भात, शासन काय करतंय, ही हा प्रश्न कसा सोडवणार याबाबत प्रश्न विचारला. या प्रश्नाला शासनानं लेखी उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि या लेखी उत्तरात बघा शासन काय म्हणतंय, तर शासनाने जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये आलं तेच त्या ठिकाणी मांडलं की सगळ्यांना TET ही आवश्यक आहे. पाच वर्षापेक्षा ज्यांची कमी सेवा बाकी आहे त्यांना यातून सर्वोच्च न्यायालयानं सूट दिलेली आहे, पण त्यांना देखील पदोन्नती घ्यायची असेल तर TET ही गरजेची आहे, हेच त्या ठिकाणी सांगितलं. आणि नक्की शासनाची याबाबत काय भूमिका आहे, शासन काय प्रयत्न करत आहे याबाबत प्रश्न विचारून देखील त्या बाकीच्या प्रश्नाला स्किप करत, मुद्द्यांना स्किप करत पूर्णपणे अवाक्षर देखील काढलं नाही. यावरून सरकारची भूमिका नक्की काय आहे हे तुम्हीच त्या ठिकाणी प्रेडिक्ट करायला हवं. आणि या अनुषंगाने राज्य सरकारची भूमिका एकोणीस जानेवारीच्या पत्राने कळली आणि संसदेतील जे उत्तर आहे त्यावरून केंद्र सरकारची भूमिका कळली. आणि अनेक संघटना आपापल्या पद्धतीनं केंद्र पातळीवर, राज्य पातळीवर ही TET मधून मुक्तता व्हावी किंवा शिक्षकांच्या नोकऱ्या सुरक्षित राहाव्या, जे दोन हजार अकराच्या अगोदरचे जो शिक्षण हक्क अधिनियम कायदा आला त्याच्या अगोदर लागलेले शिक्षक यांच्या नोकऱ्या सुरक्षित राहाव्यात यासाठी सातत्यपूर्ण त्या ठिकाणी मागणी करतायत. परंतु या मागणीचा जो व्यव पूर्ण ब्यौरा आहे हा असा आहे. परंतु आणि म्हणूनच कोणीही खूप असं <coughs> गांभीर्याने घ्यावं अशी ही गोष्ट आहे. आणि म्हणूनच माझी सगळ्याला विनंती आहे की चुकीची माहिती स्प्रेड करू नका की असं होणार आहे तसं होणार आहे. जोपर्यंत कोणती गोष्ट घडत नाही, ठीक आहे, शासनाने केंद्र सरकारने ती माहिती संकलित केली, त्याच्यावर काहीतरी होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. अपेक्षा वेगळं आणि निर्णय घेणं वेगळं. आणि म्हणून जोपर्यंत ह्याच्यावर निर्णय होत नाही, चुकीच्या कमेंट्स करणं किंवा असंच होणार हे सांगणं, TET देऊ नका हे सांगणं, सी टी टी देऊ नका हे सांगणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि लोकांची दिशाभूल करणार आहे, लोकांचं नुकसान करणार आहे. हे नुकसान टाळावं ह्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की याबाबत शासनाच्या भूमिका काय आहेत, कशा बदलत्या आहेत, अगोदरची भूमिका शासनाने बऱ्याच शासनाने त्या ठिकाणी बदललेली आहे. महाराष्ट्र सरकारसुद्धा शिक्षकांच्या बाजूने बोलत होतं, आज रोजी बोलत नाही. केंद्र सरकारसुद्धा बोलत होतं, पण प्रत्यक्ष काल जे उत्तर त्यांनी दिलं नऊ फेब्रुवारीला तर ते आश्चर्यकारक आहे, धक्कादायक आहे. आणि या सगळ्याच अनालिसिस आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि याच्यातून काय नक्की अर्थ अभिप्रेत आहे? आपण काय भूमिका घ्यायला हवी, सगळ्यांनी काय के भूमिका घ्यायला हवी, याच्याबाबत नक्कीच या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या भावना पोहोचतील आणि त्यातून एक योग्य मार्गाने ह्या लढ्याला एक दिशा आपल्याला द्यायला मदत होईल, एवढीशी एक छोटीशी अपेक्षा आहे. आणि म्हणून जर तुम्ही चॅ म्हणून सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त स्प्रेड करा, सगळ्यांनी कमेंट करा, बाकीच्यांना देखील आपल्या कमेंट करा, कारण की ओरिजिनल भावना लोकांच्या काय आहेत हे आमच्यासारख्या संघटनांच्या लक्षात येतं आणि त्यातून पुढचं मार्गक्रमण करणं आपल्याला सोपं जातं. बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या समस्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.